नाशिकमध्ये ठक्कर डोम येथे मोठ्या उत्साहात राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कृषिथॉन प्रदर्शन दोन हजार चोवीस उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या प्रसंगी ह्युमन सर्व्हिस फाउंडेशन व मीडिया एक्झिबिट्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित पाच दिवसीय कृषिथॉनचे उद्घाटन गुरुवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ठक्कर डोम येथे संपन्न झाले. या उद्घाटनाप्रसंगी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर जयराम खिलारी, त्याचबरोबर कृषिथॉन युवा पुरस्कार, आदर्श शेतकरी सन्मान व कृषी महर्षी पुरस्कार, त्याचबरोबर आदर्श शेतकरी सन्मान अशा विविध पुरस्काराने सन्मान या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः फीत कापून या प्रसंगी मान्यवरांनी प्रदर्शनामध्ये प्रवेश केला. या प्रवेशानंतर प्रदर्शनाच्या सभागृहात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच मान्यवरांचा या ठिकाणी सत्कारही करण्यात आला. प्रमुख अतिथी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, आमदार सत्यजित तांबे, फल उत्पादक संचालक कैलास मोते, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर जयराम खिलारी, सह्याद्री फार्मचे संचालक विलास शिंदे, माजी खासदार Devidas Pingale, bar council of Maharashtra व गोवाचे सदस्य डॉक्टर जयंत जायभावे, बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, उद्योजक लोकेश शेवडे, कृषी अधिकारी शिरसाट, कृषीथॉनचे संजय नेहरकर, साहिल निहारकर, अश्वनी नेहरकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी उद्घाटनाचे आयोजन करण्यात आले होते. साहिल नेहरकर यांनी या ठिकाणी स्वागत केले व आभार मानले. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हर्षल पाटील यांनी केले. डॉक्टर जयराम खिलारी यांना कृषी महर्षी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. उत्साह व मोठ्या उत्साहात उपस्थित सर्व स्टॉलधारक, त्याचबरोबर सन्मानित कृषी थॉनचे सहभागी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते कृषी क्षेत्रात कार्यरत असलेल्या व उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांचा सन्मान सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या कार्यक्रमात मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
या सत्रांमध्ये आता सांगण्यात आलं की ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्याचं देखील नोंद झाली पाहिजे की ते राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, त्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न हे सोडवले जातील. खरं तर शेतकऱ्याला नेहमीच आसमानी किंवा सुलतानी संकटांना तोंड द्यावं लागतं आणि त्याच्यातून पण तो उभा आहे. परंतु शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळण्याच्या संदर्भामध्ये त्याच्या बी बियाणं, खतं, पेस्टिसाईड, शेतीची अवजारं त्यांचे अठरा टक्के जो जो काही जी एस टी भरावा लागतो तो कमी करण्यासाठी हा निश्चितपणे शासन स्तरावरती प्रयत्न करण्यासाठी केंद्र शासनामध्ये मी आणि राज्य शासनामध्ये आमचे सत्यजितजी तांबेसाहेब आणि अनेक आम्ही लोकप्रतिनिधी हा निश्चितपणे प्रयत्न करू असं मी आपल्याला या ठिकाणी आश्वासन देते. आणि खऱ्या अर्थाने गुरूंचे गुरु असलेले डॉक्टर खिलारी साहेब यांचं कार्यकर्तृत्व खूप मोठं आहे. त्यांनी अनेक लेख आणि पुस्तकं याच्यात लिहिलेले आहेत, ते निश्चितपणे सगळ्यांना आपल्याला मार्गदर्शक या ठिकाणी ठरलेले आहेत आणि इथून पुढेही ठरतील. आणि न्याहाळकर परिवाराने त्यांचा सन्मान या ठिकाणी केला, ते अतिशय खूप चांगलं केलेलं आहे, योग्य केलेलं आहे. योग्य व्यक्तीचा सन्मान होणं हे अतिशय गरजेचं असतं. मी अधिक बोलणार नाही, परंतु या कृषिथॉन दोन हजार चोवीसला मी हार्दिक शुभेच्छा देते. या एक्झिबिशनमध्ये अनेक सर्व नाशिक शहरातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील अनेक मान्यवरांनी याचा लाभ घ्यावा एवढं बोलून मी माझे.
सर्व शेतकरी मित्र, समोर बसलेले सगळे व्यासंगी शेतकरी तज्ज्ञ आणि मित्र हो, सर्वप्रथम कृषी फंडतर्फे हा जो सन्मान माझा केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. वस्तुतः असं कुठं फारसे प्रसंग माझ्या जीवनात आलेले नाहीत, कारण मी सतत इकडं तिकडं बिझी राहिलेलो आहे आपल्या स्वतःच्या कामात. आणि कदाचित ही जी पावती आज मला इथं मिळाली ह्या मान्यवरांच्या साक्षीनं, त्याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. असं म्हटलं जातं की द्रक, वाक्य आणि श्रवण अशा तीन ह्या ज्या शिक्षणाच्या.
आमदार सत्यजितदादा तांबे, त्याचबरोबर आपल्या राज्याचे हॉर्टिकल्चर डायरेक्टर डॉक्टर कैलास मोते, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास काका भोसले, माजी खासदार देवीदास मेंगडे साहेब, व्यासपीठावरील इतर मान्यवर आणि खास ज्यांचा इथे आज सन्मान झाला आहे ते आमचे गुरुवर्य डॉक्टर खिल्लारी सर आणि ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण इथे सर्व उपस्थित आहात ते आमचे स्नेही संजयजी न्याहारकर आणि या कृषिथॉनचे मुख्य प्रायोजक आयोजक साहिलजी न्याहारकर आणि उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, असं फक्त द्राक्ष एकमेव पीक आहे. बाकी सगळे जे आहे ते शेतीमाल आहेत, पण ते प्रक्रिया होऊन इतर कोणीतरी एखादी मोठी इंडस्ट्री किंवा इतर कोणीतरी उद्योजक मोठा तो करतो. प्रत्यक्ष शेतकरी जातोय. आणि पण दुसरा भाग अजून शेतामध्ये जशी पिकलेली वस्तू आहे तशी तशी ग्राहकापर्यंत जाणारी द्राक्ष एकमेव अशी गोष्ट आहे. म्हणजे शेतात जी पिकलेली तीच क्वालिटी तशाच प्रकारचं जे काही त्याचं स्वरूप आहे ते युरोपच्या किंवा जगातल्या जवळजवळ बेचाळीस देशामध्ये आता.
अ, आणि दरवर्षीप्रमाणे आपण कृषीथॉन यावर्षी एकवीस ते पंचवीस नोव्हेंबर ऑर्गनाईज केलेलं आहे, ज्याच्यामध्ये अ, विविध प्रकारचे नॅशनल, इंटरनॅशनल कंपनींचा चांगला सहभाग आहे. तर त्यांची नवीन टेक्नॉलॉजी इथे मांडणार आहे. आपल्याकडे अ, जसं आधी सांगितलं की पस्तीस हजार लोकांनी प्री रजिस्ट्रेशन ऑनलाईन केलेलं आहे आणि आपण जसं बघतो की रुरलमध्ये पण ऑनलाईनचं आता खूप अ, जास्त युसेज वाढलेलं आहे आणि आम्हाला एक ते दीड लाख फार्मर्स एक्सपेक्टेड आहे जे पाच दिवसात व्हिजिट करतील. इथे आपण एक लाईव्ह डेमो एरिया केलेला आहे मशिनरीसाठी, ज्याच्यामध्ये इक्विपमेंट्स, ट्रॅक्टर्स, स्प्रेयर्स, ब्लोअर्स हे सगळं इथे अ, वापरून कसं हे करता येईल ते दाखवता येईल. प्लस इथे अ, दहा ॲग्री एक्सपर्ट्सद्वारे सेमिनार्स आणि वर्कशॉप्स आहेत पाच दिवसात. आणि जसं आज आपण बावीस लोकांचा सन्मान करणार आहोत ज्यांनी प्रयोगशील अ, शेतीतले कामं केलेले आहेत, तर महाराष्ट्रभरातून तर मी सर्वांचं welcome आणि अभिनंदन पण करतो. आज एक स्पेशल सत्कार पण आहे अ, जयराम खिल्लारी सरांचा. त्यांना आपण कृषी महर्षी हा पुरस्कार, त्यांचं जे योगदान आहे कृषी क्षेत्रात, त्याच्या निमित्ताने त्यांचा सन्मान करणार आहोत. तर मी जास्त वेळ घेत नाही, तर मी परत एकदा सर्वांचं कृषीथॉनमध्ये welcome करतो. तर आज ही पाच दिवसाचा ॲग्री बिझनेस शो स्टार्ट.
त्याच्यावरती चर्चासत्र घेऊन मार्गदर्शन करत असता, पण तुमच्याकडे असं एखादं दालन पाहिजे का शेतकऱ्याने त्याच्या समस्या मांडण्याचं एक दालन पाहिजे. तर निदान त्या वेगवेगळ्या पिकाच्या शेतकऱ्यांना जर त्या समस्या तिथे येऊन एकत्रित मांडल्या, भले त्या तुम्ही सॉल्व्ह नका करू, पण समस्या त्या समस्यांचं कलेक्शन जर तुम्ही केलं तर त्याचं कुठंतरी आपल्याकडे एक डेटा तयार होईल. आणि खरंच शेतकरी, मग तो सर्वसामान्य शेतकरी ज्यावेळी प्रदर्शन बघायला येईल, त्याला समस्या मांडण्याचं जर एक दालन दिलं तर मग किती शेतकरी अडचणीत येतो, डेटा जर आपल्याकडे जमा झाला तर त्या माध्यमातून तो आपल्याला त्याची स्क्रुटिनी करून आपण तो शासनापुढं याच्यावरती काय उपाय.
ट्रॅक्टर्स जे आहे ते असं ट्रॅक्टर आहे की ज्याच्यासोबत तुम्ही अ, तुमची आधुनिकतेची जी शेती आहे ती करू शकता आहात. स्वराज ट्रॅक्टर अगदी स्ट्रॉंग आहे आणि स्वराज ट्रॅक्टर्स हाऊसला आपण जे जे कोणी ते व्हिजिट करत असाल त्यांना आपण एक स्पेशल डिस्काउंट सुद्धा देत आहोत की आज जर कोणीही दहा हजार रुपये देऊन जर कुठलेही आपले ट्रॅक्टर्स बुकिंग करत असेल तर त्यासोबत दहा हजार रुपयांचं गिफ्ट हमखास देत आहोत. तर अशी ऑफर कुठेही नाही आहे. त्यानंतर स्वराज ट्रॅक्टरचं इथे तुम्ही अ, Swaraj eight fifty five F E बघू शकता आहात. तर त्यावरती सुद्धा तुम्ही बघता आता एन एस एम मध्ये आपले नवीन नवीन स्टायलिश मॉडेल आलेले आहेत ट्रॅक्टर्समध्ये. आणि अ, आज आता कुठल्याही कंपनीमध्ये तुम्हाला इथे ऑइल चेंजिंगवरती काही ऑफर्स नाही मिळत, तर इथे आपण देत आहोत ऑइल चेंजिंगमध्ये अडीचशे तास आपण अ, जी सुविधा पहिले होती ती आता चारशे तासांवरती करून दिलेली आहे. त्यानंतर स्टायलिश मॉडेल आहे. त्यानंतर आपल्याकडे अ, स्वराज ड्युरावेटर आहे, तुम्ही बघू शकता आहात. तर ड्युरावेटरवरती सुद्धा आपल्याला अ, कुठल्याही प्रकारचे जे आहे ते वॉरंटी मिळत नाही, तर इथे आपल्याकडे दोन वर्षांची वॉरंटी स्वराज ट्रॅक्टर देत आहे. म्हणूनच नक्कीच मी ग्राहकांना, शेतकरी बांधवांना सगळ्यांनाच विनंती करेल की आपण आपल्या स्वराज ट्रॅक्टरला या आणि नक्कीच व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला
या ठिकाणी हे प्रदर्शन आहे, यामध्ये आपण मध्ये स्वराज ट्रॅक्टरच्या संदर्भात या ठिकाणी माहिती देत आहोत. काय सांगाल या स्वराज ट्रॅक्टर?
अ, नमस्कार, मी पूजा, स्वराज ट्रॅक्टर्सच्या वतीने सर्वच प्रेक्षकांचा मनपूर्वक आभार आहे आणि अ, अधि- अधिकार न्यूजचं.
ते न्याहारकर साहेब करत असतात. या वर्षाचं जर तुम्ही त्यांचं शेड्यूल बघितलं तर ते सेमिनार आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्टार्टअप हा ॲग्रिकल्चर स्टार्टअप हा नवीन सब्जेक्ट त्यांनी ॲड केलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की स्टार्टअपला चालना देण्यासाठी गव्हर्नमेंट पण खूप प्रयत्न करत आहे, परंतु त्यांची टेक्नॉलॉजी अतिशय खूप लोकांना उपयुक्त अशी आहे, परंतु त्याचे अजून कॅम्पेनिंग झालेलं नाही, लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. तर हे अतिशय अल्प खर्चात मिळणारं तंत्रज्ञान आहे. युवा उद्योजक त्यात गुंतलेले आहेत, त्या लोकांना ते प्रमोट करायचं काम या ठिकाणी करतायत निश्चितच.
प्रमुख आहे अस्त्र असं जे आहे, तर याच्यातून कित्येक लोकांना ज्ञान मिळतं, त्याचा वापर करता येतो आणि आपल्या शेतामध्ये विकास करता येतो आणि देशाची क्रांती घडवता येते. हे सगळं जे साध्य होतं याच्या प्रदर्शनातूनच होतं. आणि मला जो त्यांनी हा जो गौरव केलेला आहे, मला असं वाटतं की माझ्या कामाची पावती आज खऱ्या अर्थाने मिळाली आणि त्याचा मला आनंद होतो.
नवीन तंत्रज्ञानाच्या संदर्भात काय?
खरं तर हे जे नवीन तंत्रज्ञान शेतीबद्दलचं जे आहे ते थोडक्यात सांगणं फार अवघड आहे. मी ज्या क्षेत्रात काम करतो, विशेष करून आता इतर पिकांमध्ये करतो, जसे शेतकरी येतील कोणाला असं परत जाऊ देत नाही, पाठवीत नाही, त्यांना जी माहिती ती देतो. पण जास्त तंत्रज्ञान जे वापरलं जातं ते द्राक्षात वापरलं जातं आणि ह्या सगळ्या तंत्रज्ञानाचा माझं पन्नास पंचावन्न वर्ष याच्यात गेली आणि ते एका दोन वाक्यात सांगता येणार नाही. फक्त एकच सांगतो तुम्हाला, आज आतापर्यंत आपल्याला आपल्याकडं झालेलं द्राक्षातली प्रगती ही पूर्ण अंशाने शेती तंत्रज्ञानावर झालेली आणि इथून पुढे जी होणार आहे त्यात इतके प्रगतशील बदल होत राहिले देशामध्ये की हे अत्यंत झपाट्याने एकदम नवीन तंत्रज्ञान सुद्धा येत राहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं तंत्रज्ञान हाच आत्मा, तंत्रज्ञान हाच गाभा आणि तंत्रज्ञान हेच यश असं शेतकऱ्यांनी ओळखून घेतलेलं आहे. आणि त्यामुळं या सगळ्याचा परिपाक म्हणून अशा ज्या संस्था आहेत त्या माझ्यासारख्याचा गौरव करतात. असे अनेक लोक याच्यात असावेत. खूप सगळ्या दृष्टीनं त्याचा उत्कर्ष व्हावा, कारण मी एकटा काही करू शकणार नाही असं मला वाटतं. तंत्र हेच गाभा आहे, आत्मा आहे. तेव्हा तंत्रज्ञानाचा एवढ्याच थोडक्यात मी आपल्याला सांगू शकतो अशा प्रसंगी.
तर आपण या ठिकाणी अधिकार संचालक या ठिकाणी.